नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीगमध्ये यावर्षी पदार्पण करणारा महाराष्ट्राचा उगवता सितारा अक्षय रमेश सूर्यवंशी याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. पैठण, छत्रपती संभाजीनगर येथे जन्मलेल्या अक्षयने आपल्या खेळाच्या जोरावर महाराष्ट्रात आपली एक अशी वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक शिवम क्रीडा मंडळ पैठण संघाकडून कबड्डी खेळणारा आकाश सध्या बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन या संघाचे प्रतिनिधित्व करताना आपल्याला दिसतोय. युवा कबड्डी सिरीजमध्ये नांदेड जिल्हा संघाचे प्रतिनिधित्व करताना अक्षयने जबरदस्त कामगिरी केली होती. 71व्या महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत अंतिम विजेत्या पुणे ग्रामीण संघाकडून खेळताना त्याने अप्रतिम कामगिरी केली होती. याच कामगिरीच्या जोरावर त्याची महाराष्ट्र बीच कबड्डी संघात देखील निवड झाली होती. तसेच 11व्या राष्ट्रीय बीच कबड्डी स्पर्धेत ब्रॉन्झ पदक विजेत्या महाराष्ट्र महाराष्ट्र संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले आहे. सदर स्पर्धेत आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत सर्वांचे लक्ष वेधून घेणारा अक्षय pro kabaddi पर्व 11साठी तब्बल 12,90,000 रुपये बोली लावून UP योद्धा संघाने त्याला आपल्या संघात दाखल केले आहे. त्याला त्याचे प्रशिक्षक स्वप्नील गव्हाणे सर, सोबतच बाबुराव चांदेरे सर, समीर चांदेरे सर, तसेच सतेज कबड्डी संघ पुणे यांचे देखील मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. आपल्या महाराष्ट्राचा उगवता सितारा असणारा अक्षय pro kabaddi पर्व 11 मध्ये नक्कीच जबरदस्त कामगिरी करून दाखवेल. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.